तर मुलांनो, या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्याचे गुणधर्म अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला मूळ संख्या म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. तर मूळ संख्या म्हणजे की ज्या संख्येला एक आणि त्या संख्येनेच भाग जातो त्या संख्येंना मूळ संख्या असे म्हणतात. त्या संख्येला इतर दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही. मग याचे काही जे गुणधर्म आहेत ते काय आहेत ते आपण अभ्यासणार आहोत. त्या अगोदर मूळ संख्या कोणत्या आहेत? 2 आहे. दोन्ही संख्या 2 आणि 1 या पाड्यामध्येच येते. मग त्याच पद्धतीने 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 या ज्या काय आहेत 25 मूळ संख्या आहेत. या मूळ संख्या फक्त त्या संख्या आणि 1 याच पाड्यामध्ये येतात, इतर कुठल्याही पाड्यामध्ये येत नाहीत. मग सर्वात लहान मूळ संख्या ही 2 आहे. एकमेव सममूळ संख्या ही सुद्धा 2च आहे, कारण बाकीच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या विषम मूळ संख्या आहेत. मूळ संख्या अनंत आहेत. मूळ संख्याला कुठेही लिमिट नाही, त्या अनंत आहेत. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. 1 ते 100पर्यंत एकूण मूळ संख्या 25 आहेत आणि 1 ते 100पर्यंत एकूण मूळ संख्यांची बेरीज 1060 आहे. 1 ते 50पर्यंत एकूण मूळ संख्या 15 आहेत आणि 1 ते 50पर्यंत असणाऱ्या सर्व मूळ संख्यांची बेरीज 328 येते. मूळ संख्यांचा मसावी हा 1 असतो. मूळ संख्याचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराबरोबर असतो. तर अशा पद्धतीने आपण मूळ संख्येचे गुणधर्म.